Hello, hi, good morning. आज आहे मकर संक्रांती आणि रोजच्यासारखं दिवस स्टार्ट झाला. मग मी चहा वगैरे घेतला, मग मंदिरात गेले, महादेवाची पूजा वगैरे करून घेतली. म्हटलं आज सण आहे तर थोडं लवकर यावं, कारण परत एकदा मंदिरात यावंच लागतं. रोजची माझी पूजा वगैरे पूर्ण झाली. त्यानंतर मी आले, झाडांना पाणी वगैरे दिलं, एकदा चेक करून घेतलं सगळं व्यवस्थित आहे की नाही, कारण मी हे रोजच चेक करते. म्हटलं आज सण आहे तर छान छान रेडी होऊ. त्यानंतर मग मी घरी आले. घरी आल्याच्यानंतर ते सर्व तुम्हाला मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की कसं असतं, मी सर्व तुम्हाला इन डिटेल सांगणार आहे. तर हे आहे सर्व वौसाचं सामान. हे वौसा सामान एकत्र करून घेतलं होतं, आधीच सर्व आणून घेतलं होतं. त्यानंतर हे असे बोळके मार्केटमध्ये मिळतात, ते सर्व आणायचे. आणि आम्ही तीन लेडीज असल्यामुळे हे जास्त होते. तुम्ही एक असाल तर तुम्ही पाचही घेऊ शकता. असे सर्व नंतर हे सर्व सामान एक एक करून त्यामध्ये भरायचं असतं, म्हणजे एकत्र केलेलं सामान, पण सर्व वस्तू आल्या पाहिजे. प्रत्येकी बोळक्यामध्ये सर्व वस्तू आल्या पाहिजे, विसरायच्या नाही. त्यानंतर एका पाटावरती छान वस्त्र वगैरे अंथरून एक एक करून सिरियल नंबरने ते सर्व ठेवायचं. Then त्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची. नंतर मग मला रेडी व्हायचं होतं, मग मी रेडी वगैरे झाले. Then बघू शकता ते उघडं ठेवायचं नसतं, त्यावर एक कपडा टाकून झाकून ठेवायचं असतं. झाकून झाल्यानंतर पूजेच्या वेळी ते काढायचं. बघू शकता मी एकही विसरले नाही, सर्व याच्यात मी सर्व फील केलेलं आहे. त्यानंतर पूजा वगैरे करून घेतली. नंतर तुळशीची पूजा करायची असते, घरातील देवांची पूजा करायची असते, ती झाली. त्यानंतर मी स्वतःची फोटो काढण्यात थोडी बिझी झाले होते मध्ये मध्ये. नंतर मंदिरात गेले, तिथेही जाऊन माझं फोटोशूट चालूच होतं. एकदा मग सार भात आमटी सर्व पुरणाचा स्वयंपाक झालेला होता, तो एकदा बघून घेतला. त्यानंतर माझी मुलगी देखील मध्ये मध्ये करत होती, कारण तिलाही वाटत होतं की आपणही पूजा करावी आणि तिला अशी भीती होती मम्मा कुठे जाते की काय साडी घालून. <laughs> नंतर मग सर्व पूजा अशी कंप्लीट झाली, नैवेद्य वगैरे दाखवला. त्यानंतर मग मी परत फोटोज काढले बरेचसे. आता कधीतरी आपण छान रेडी झालो की फोटोही काढतोच ना, तर अशा प्रकारे मी खूप सारे फोटोज वगैरे काढले माझे, कारण वातावरण एवढं सुंदर असतं ना आमच्याकडे की फोटो काढायला खूप इंटरेस्ट येतो. माझ्या मुलींनी पण माझ्यासोबत भरपूर फोटोशूट केलं. त्यानंतर अशा संक्रांतीचा सण सुवासिनीचा सण मानला जातो. मग परत मंदिरात गेले, मंदिरात देखील गणपती बाप्पाची पूजा करून घेतली, मग देवीची पूजा करून घेतली. तुम्हीही असंच करा, तुमच्याकडे जे कुठलं मंदिर असेल त्या मंदिरात जाऊन पूजा वगैरे करा, कारण की हे करावं लागतं, पूर्वीपासून आहे ते. नंतर मी स्वतःचे भरपूर फोटोज वगैरे काढले. मिरर सेल्फी मला खूप आवडते म्हणून मी मिरर सेल्फी काढले. आणि असं पण आज फोटोज काढायला कोणी नव्हतं, त्यामुळे सेल्फी मला जास्त काढाव्या लागल्या. नंतर संध्याकाळी चहा वगैरे घेतला.
मग वातावरण काही असं झालं होतं, थोडं बाहेर जायचं होतं. बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता, असं वाटलं पाऊस वगैरे येतो की काय. त्यानंतर मग काय घरी आलो आणि परत एक नेक्स्ट हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता आणि मला माझ्या मम्मासारखे फोटो काढायचे होते, जी की आता नाही आहे, पण तिच्यासारखं मला दिसायचं होतं. त्यामुळे मी तिच्या स्टाईलमध्ये काही फोटोज काढण्याचा प्रयत्न केला आणि ते शेअरही करते तुमच्यापर्यंत, बघू शकता. असंच आजचा माझा संक्रांतीचा दिवस गेला. तुमचा कसा गेला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि आणखीन माहितीसाठी कमेंट करा. लाईक असे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असा झाला माझा दिवसाचा शेवट. Bye bye.